त्यांना वाचा फोडण्याचं माझं काम आहे. त्याच्याकरता पक्ष श्रेष्ठीकडनं बोलावं, त्यांनी माहिती द्यावी याची गरज नाहीये. आमचा पक्ष पण हेच सांगतो, त्यांचा पक्ष पण हेच सांगतो की सर्वसामान्य जनतेकरता तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजेत, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामुळे जो महत्वाचा विषय आहे, जो ज्वलंत विषय, आता माझ्या आपल्या तालुक्यामध्ये असलेले प्रश्न वेगळे, त्यानुसार मी ह्या प्रश्नांना बोललो. त्याच्याकरता मला वरती पक्ष श्रेष्ठींकरता बोलावं करावं याची गरज नाहीये किंवा त्यांनी मला आदेशित करावं असं नाहीये. मला आज वाटलं की ह्या प्रश्नावर मी बोललो पाहिजे, मी ते बोललो. आणि त्यांना पॉइंट आउट करण्याचा उद्देश नाहीये, त्यांचा गैरसमज होतोय, त्यांचा बुद्ध्यांक कमी आहे, ते इथले लोकप्रतिनिधी आहेत, जिल्हा बँकेवर डायरेक्टर आहेत, म्हणून मी तो जिल्हा बँकेचा प्रश्न विचारला. जर ते जिल्हा बँकेवर डायरेक्टर नसते तर मी बोललो नसतो. दूध संघाचा उद्या विषय नाही केला तर त्यांना कशाला मी बोलेन? आमदार दिलीप भाऊ आहेत त्यांच्या, त्यांना हा प्रश्न विचारेल. त्याच्यात त्यांचा मी काय बोलतोय, ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत, ते सर्वे जो सांगतोय ते मागे पडत चालले, त्याच्यामुळे काहीतरी करून खोटं बोलून आपण कसं योग्य हे सांगण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.
दुसरा प्रश्न माझा असा आहे, तुमच्या त्यांनी वैशालीताईलाही धारेवर धरले पत्रकार परिषदेत. अं, त्यात असं सांगितलं, बरेचसे पावसाळ्यात ते मिळून घेतात आणि त्यांनाही अं, दरावा दरावा करण्याची सवय असते, तशा पद्धतीने करायला लागते आणि आमदारकीचे स्वप्न पडायला लागतात. दुसरा असा आरोप होता की शैक्षणिक माध्यमातून अं, कुठल्या विक्रेत्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणावर संस्थेत कमिशन घेतलं जात आहे आणि तो प्रश्न मी लावून धरणार आहे, असं त्यांनी एक प्रश्न उभा केला शिक्षण संस्थेच्या माध्यमातून.
खरं तर मागच्या इलेक्शनला अमोल शिंदेनी केलेली वाघाची डरकळी इतकी मोठी होती की ते त्याच्यात घाबरलेले आहेत. त्यामुळे डराडरा आणि असा काही विषय नाही. विषय काढलाय म्हणून त्यांनी ते परत आले. आणि वैशालीताई आणि मी आम्ही दोघं घरातला आहोत, इथल्या राजकारणाबद्दल आम्ही एकत्र बोलून विषय सोडून घेऊ असं त्यांनी टीव्ही नाईनच्या मुलाखतीला किंवा त्याच्या याला आलेलं कदाचित ते तुम्ही पण बघितलं असेल, माहितीये का तुम्हाला? त्यांनी असं उत्तर दिलं. म्हणजे ही काय घराशाही शाही आहे का? आमच्या इथला Pachora भडगाव तालुक्यातला मतदार तुमच्या खिशातच आहेत आणि तुम्ही मिळूनच ठरवाल की इथला आमदार कोण होईल, असं आहे का? म्हणजे मी आणि वैशालीताई किंवा माझी बहीण आम्ही दोघं भाऊ मिळून ठरवून घेऊ की इथला होणारा आमदार कोण राहील, असं नाही होत मित्र हो. इथली जनता ठरवेल की इथला होणारा आमदार कोण आहे. मला आमदार होण्याची घाई नाहीये, मला काही कुठलाही घाई नाहीये. जनता ठरवेल अमोल शिंदे आमदार होणार की नाही होणार. राहिला दुसरा शाळेचा प्रश्न. शाळेची क्वालिटी, शाळेची गुणवत्ता ही चांगली ठेवण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यांनी या सगळ्या गोष्टी प्रूव्ह कराव्या. ते नेहमी म्हणतात की मी असं करेल तसं करेल, मागे बोललो ते हा ट्रेलर आहे आणि मग पिक्चर वेगळा आहे, असं नेहमी बोलतात. त्यांनी यावं. मी टप्प्याटप्प्याने किशोरप्पांच्या सगळ्याच गोष्टी योग्य वेळेस योग्य पद्धती उघडणार आहे. पण मला वैयक्तिक आयुष्यावर जायचं नाही. त्यांनी वैयक्तिक आयुष्यावर मला किती त्रास दिला आहे की एखाद्या राजकारणामध्ये एखादी व्यक्ती पुढे येऊ नये आणि त्याला कसं संपून द्यावं. कालच्या त्यांच्या वाक्यातही ही वाक्यात होती की त्याची एवढी हिंमतच कशी झाली.
मला इतकं वाईट वाटतं की एखादी बहुजन समाजाचा नेता पुढे येत असेल आणि तो राजकारणात चांगलं काम करू इच्छित असेल तर त्याला संपवण्याची भाषा, उद्या माझ्या जीवाला बरं वाईट काय झालं तर मी मी हिंमत कशी झाली असं बोलण्याचं इतकं त्यांचं धाडस कसं होऊ शकतं? हे सगळी जनता बघते, मी काही कमजोर नाही, पण असं बोलून सुद्धा ते त्यांची त्यांची मनोवृत्ती, ते किती विकृत आहात हे सगळं दिसून येतं.
मिळाला आहे आता एक त्यांचा अं, बोलण्याचा याबद्दल काय?
ते एक ते एकदम बरोबर बोलले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त मताने निवडून येतील असं ते अमोल शिंदेबद्दल बोलले, त्यांच्या वैयक्तिकरित्या बोललेले नाही. हे मी तुम्हाला क्लिअर करून देतो, कारण की त्याचं असं कारण आहे की जे सर्वे किंवा जी काही गोष्ट वरपर्यंत गेलेली आहे तर येणारं तिकीट हे कदाचित त्यांना मिळणारच नाही आहे. ही जागा जर कधी युती म्हणून झाली तर पूर्वी भारतीय जनता पार्टी अमोल शिंदे म्हणूनच सुटणार आहे. हे जवळजवळ काळ्या दगडावरची रेग आहे हे त्यांनाही कळतं, त्याच्यामुळे तो काही विषय नाही.
तर लोकसभेच्या निवडणुकीत वरिष्ठांच्या आदेशानुसार तुम्ही एकत्र प्रचार केला एका गाडीत गेले. ऐकून घ्या. आता एवढा वाद विकोपाला जाण्यामागचं खरं कारण.
परत एकदा सांगतो, झालेल्या इलेक्शन्स मध्ये आमच्या घरी लग्न होतं, ते युतीतले होते, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे मी एका एका गाडी वगैरे मध्ये काही फिरलो नाही, पण एकत्र एकत्र प्रचार आम्ही केला, पण तो आम्ही युती करता देश पातळीवरचं ते इलेक्शन्स होतं. आपल्याला देशाचा नेता ठरवायचा होता, देशाची ध्येय धोरणं ठरवायची होते, देश कुठल्या सक्षम हातामध्ये गेला पाहिजे, ते नरेंद्र मोदींच्याच हातामध्ये गेला पाहिजे, याकरता ते इलेक्शन्स होतं, त्याच्यामुळे तो सगळा विषय होता. पण या इलेक्शनमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे बीजेपी म्हणजे युतीचा युती धर्म पाळला नाही, त्यांनी युतीचं काम केलेलं नाही, त्यांनी धडधडीत हे करण पवार यांचं काम केलेलं आहे, हे सर्व जनतांना माहिती आहे, त्याच्यावर तो विषय नाहीच आहे.
दादा, पण तुम्ही बऱ्याच भाषणामध्ये असं म्हणले की आप्पा आमच्या सोबत आहे आणि आप्पा पण म्हणले होते की अमोल आमच्या सोबत आहे, तर तुम्ही सोबत आहे पण निवडणुकीनंतर तुम्ही जन्म स्टेटमेंट केला.
हा एक मिनिट, हा एक मिनिट, हा परत एकदा सांगतो, तो विषय राहून गेला की नेमकं असं काय घडलं. पुन्हा एकदा सांगतो की मी मान्य आमदारांबरोबर घेत आहेत, कारण ते त्यांचं दुर्भाग्य की त्यांनी त्यांचे प्रश्नच सोडवले नाहीत आणि ते आज सत्तेचा घटक आहेत, म्हणून त्यांना असं वाटतं की बुवा मी सत्तेबद्दल बोलतोय, सत्तेविरुद्ध बोलतोय. इतकं सिंपल आहे.
बरं.
नाही, मी पुन्हा एकदा सांगतो, आपण हिंदू धर्मामध्ये असतो की आपण आपल्या आपला आपली संस्कृती काय सांगते की घरी आलेल्या लोकांचा पाहुणचार झाला पाहिजे, आपला पाहुणा दुसऱ्याच्या घरी गेला पाहिजे किंवा आपला आलेले लोक दुसऱ्यांच्या घरी गेले पाहिजे. साहजिकच भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस साहेब नेते आहेत, स्थानिक आमदार आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांना मोटिवेट करणे, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्याकडे जाऊन त्यांना जास्तीत जास्त मतदान काढून देण्याकरता प्रोत्साहित करणे, याकरता ते तिथे गेले होते. मी तर त्यांच्या घरातलाच आहे ना, मी जोर जोर लावून काम करतच होतो, त्यामुळे तो विषयच नव्हता.
तुमच्याकडे दोन मिनिट सुद्धा आले नाही.
नाही, त्या पुन्हा एकदा सांगितलं, त्या दिवशी अमित शहा जालन्याला येणार होते, त्यांना अमित शहा येण्याच्या अगोदर तिथे पोहोचायचं होतं. माझं स्वतः देवेंद्र साहेबांनी मला तो निरोप त्यांच्यापर्यंत, त्यांच्या मार्फत माझ्यापर्यंत आलेला, तर तो काही हा विषयच नव्हता.
काल आमदार साहेबांनी असं बोलले पत्रकार परिषदेमध्ये, अमोल शिंदे ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, घरी घरी जे म्हणजे भाजप आहे ना ते त्यांच्यासोबत आहे, त्यांचं असं म्हणणं आहे.
मी पुन्हा एकदा सांगतो, मी माझ्या प्रेसमध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टीने मला म्हणजे माझ्या पक्ष नेतृत्वाने मला दुसऱ्यांदा सलग तालुका अध्यक्षपद दिलं. निवडणूक प्रमुख हे विधानसभेचं Pachora भडगाव म्हणून सगळ्यात अत्यंत महत्वाचं हे निवडणूक प्रमुख म्हणजे इथला स्थानिक नेता कोण जो भारतीय जनता पार्टी मार्फत लीड करू शकतो असं असलेलं ते पद होतं. स्थानिक असलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या जोरावर हे मला मिळालं. त्याच्यामुळे इथल्या आता तुम्ही इथे बघता तालुका अध्यक्ष पद तिघे बरोबर आहेत, सगळे सरचिटणीस, सगळे खालचे प्रमुख पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, म्हणजे शेवटचा घटकातला असलेला कार्यकर्ता तो सुद्धा माझ्या बरोबर आहे. त्याच्यामुळे तो काही विषय देत नाही.
वाद आहे दोघांचा. त्याचा महायुतीवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
हं? काय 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 हं.
तुमचा दोघांचा जो वाद आहे त्याचा महायुतीवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे बघा,
जिल्ह्यात स्तरावर, जिल्ह्यात.
नाही, स्थानिक लेवलचे हे प्रश्न आहेत. मी असलेला मी नेहमी नेहमी वारंवार सांगतो की मी इथल्या स्थानिक प्रश्नांवर वाचा फोडतोय. आमदार त्याच्याकरता अपयशी ठरले म्हणून त्यांना त्याच्याबद्दल वाईट वाटतंय.